नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa न्यूज पोर्टल मध्ये आपलं स्वागत. गेल्या अनेक दिवसांपासून नगरपालिका निवडणुका कधी होतील याबाबत चर्चा रंगलेल्या होत्या आणि आज अखेर नगरपालिका निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. दोन डिसेंबरला मतदान होणार आहे आणि या निवडणुकीच्या निमित्ताने करमाळा नगरपालिकेत नेमकं काय होईल याबाबत सध्या राजकारणात चर्चा सुरू झालेली आहे. करमाळा तालुक्याच्या राजकारणात जगताप गटाची भूमिका कायमच महत्वाची राहिलेली आहे. याशिवाय बागल गट, पाटील गट आणि शिंदे गट हे गट प्रमुख गट आहेत. मात्र करमाळा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जगताप गटाच्या विरोधात कोण येणार आणि जगताप गटाला कसं रोखायचं हे मोठं आव्हान असून त्यांना रोखण्यासाठी कोणाची कशी युती होणार हे पाहावं लागणार आहे. बागल यांचं देखील करमाळा शहरात चांगलं चांगलं वातावरण आहे. मात्र एकटे बागल देखील जगताप यांना रोखू शकत नाहीत आणि एकटे एकटे जगताप देखील सत्ता काबीज करू शकत नाहीत असं सध्या करमाळा तालुक्याच्या राजकारणात बोललं जात आहे. यामध्ये देवी आणि सावंत यांच्या भूमिका निर्णायक ठरतील असं सध्या मानलं जात आहे. कारण करमाळा तालुक्याच्या राजकारणात एक नगराध्यक्ष आणि वीस नगरसेवक दहा प्रभागातून निवडून द्यायचे आहेत आणि यामध्ये गेल्या तीस वर्षाच्या कालावधी जर आपण पाहिला तर यामध्ये जगताप गटाकडं नागरिकांचा कल असल्याचं दिसतं आणि यामध्ये जगताप गटाने कधी बागल गटाबरोबर तर कधी सावंत गटाबरोबर कधी देवी गटाबरोबर युती आघाडी केल्याचं आपण पाहिलेलं आहे. कायम जगताप गट हा सत्तेत असल्याचं आपल्याला दिसलेलं आहे. मात्र या निवडणुकीत नेमकं काय होणार हे पाहावं लागणार आहे. बागल गटाची देखील इथे खूप चांगली मतं आहेत, त्यामुळे या निवडणुकीत बागल गटाला बागल गटाबरोबर कोण जाणार आणि जगताप गटाबरोबर कोण जाणार हे पाहावं लागणार आहे. सावंत गटाने देखील या निवडणुकीत पूर्ण ताकदीनं उतरायचं असं जाहीर केलेलं आहे. सोशल मीडियावरती तसे त्यांचे मेसेज आहेत, आपण पाहतो. सावंत गटाची देखील या निवडणुकीत भूमिका महत्वाची राहणार आहे. त्यामुळं सावंत गट काय निर्णय घेतील हे पाहावं लागणार आहे. आपण जर पाहिलं विधानसभा निवडणुकीमध्ये माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांनी आमदार नारायण आबा पाटील यांना पाठिंबा दिलेला होता, तर सावंत गटाने देखील पाटील यांनाच पाठिंबा दिलेला होता. मात्र या निवडणुकीत ते दोघं एकत्र येणार का हे पाहावं लागणार आहे. नगराध्यक्ष पदासाठी जगताप गटाचाही चांगला उमेदवार असू शकतो आणि सावंत गटाचाही चांगला उमेदवार असू शकतो. त्यामुळे ते नगराध्यक्ष पदावरून त्यांच्यात कसे युती आघाडी काय समीकरण आखली जाणार हे पाहावं लागणार आहे. पुन्हा सावंत गट यांना या निवडणुकीच्या निमित्ताने करमाळा शहरात विस्तार करण्याचा एक संधी आली असल्याचं आपल्याला बोललं जात आहे. त्यामुळे ते ह्या संधीचा फायदा घेतील का तडजोड करतील हे पाहावं लागणार आहे. कारण सावंत गटाचं हे त्यांच्या प्रभागात प्राबल्य आहे. मात्र जर करमाळा शहरात हा जर गट वाढवायचा असेल तर ते एकवीस उमेदवार देतील का हे पाहावं लागणार आहे. त्या शेवटी युती बार्गेनिंग पॉवर वापरून युती आघाडी करतील का हे पाहावं लागणार आहे. त्यामुळे सावंत गटाची येथे भूमिका महत्वाची राहणार आहे आणि जगताप गट देखील यामध्ये काय निर्णय घेतो हे पाहावं लागणार आहे. जगताप गटाचं येथे खूप चांगलं वातावरण आहे, त्यांना रोखण्यासाठीच सर्व युती आघाड्या केल्या जातील असं सध्या करमाळा तालुक्याच्या राजकारणात बोललं जात आहे. त्यामुळे सावंत गट आणि जगताप गटाच्या भूमिका निर्णायक राहतील. याशिवाय बागल गट म्हणजे महायुती म्हणून आता थोडा वेळ आपण महायुती म्हणून जरा थोडा विचार करावा लागेल, कारण बागल सध्या रश्मी दिदी बागल या भाजपमध्ये आहेत. दिग्विजय बागल हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत. तर कन्हैयालाल देवी म्हणजे देवी गटाचे जे प्रमुख आहेत ते भाजपात गेलेले आहेत. त्यामुळे देवी गट काय निर्णय घेईल हे पाहावं लागणार आहे. कारण महायुती म्हणजे देवी हे माजी आमदार संजय मामा शिंदे यांना कायम मानत आलेले आहेत. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी आणि भाजप हे पुन्हा महायुती म्हणून एकत्र येतील का हे पाहावं लागणार आहे. कारण जगताप गटाचा जर विचार केला तर जगताप हे पाहिलं आपण की जगताप हे नेमके काय निर्णय घेतील तर पाहावंच लागणार आहे. मात्र इकडं शिंदे आणि बागल हे एकत्र येतील का हे पाहावं लागणार आहे. त्यामुळे साव देवी गटाची येथे भूमिका महत्वाची ठरू शकते, कारण देवी हे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार मानले जातात. म्हणजे त्यांच्या घरातल्या उमेदवार असतील, देवी गटाच्या उमेदवार इथे असू शकतात. त्यांना पाठिंबा बागल देतील का किंवा बागल यांना पाठिंबा देवी देतील का हे पाहावं लागणार आहे. कारण विधानसभा निवडणुकीत देवी हे शिंदे यांच्या बरोबर होते, बागल हे स्वतः दिग्विजय बागल हे स्वतः उमेदवार होते आणि त्यानंतर हे निवडणूक झाल्याच्या नंतर देवी यांनी भाजपात प्रवेश केला होता. तर दुसऱ्या बाजूला भाजपचे गणेश चिवटे हे देखील यामध्ये महत्वाची भूमिका बजावू शकतात. त्याचं कारण भाजपमध्ये त्यांचं देखील करमाळा शहरात चांगलं वातावरण आहे एका प्रभागात आणि भाजप म्हणून त्यांनी केलेलं काम या ठिकाणी महत्वाचं ठरणार आहे. गेल्या काही दिवसापूर्वी भाजपचे जिल्हा अध्यक्ष चेतनसिंह केदार यांनी करमाळा शहरातील देवी असतील किंवा बागल असतील यांच्या भेटी घेतल्या होत्या, बैठका घेतल्या होत्या. याला विद्या विकास मंडळाचे सचिव आणि बागल गटाचे मार्गदर्शक करमाळा तालुक्याच्या राजकारणातील किंग मेकर म्हणून ज्यांची ओळख आहे ते विद्या विकास मंडळाचे सचिव विलासराव घुमरे उपस्थित होते, दीपक चव्हाण उपस्थित होते, भाजपचे शहर अध्यक्ष जगदीश अग्रवाल हे उपस्थित होते. त्यानंतर रामा ढाणे असतील किंवा सूर्यकांत पाटील असतील, रामदास धुळ असतील हे उपस्थित होते. मात्र चेतनसिंह केदार यांना ह्या सर्वांना एकत्रित करण्यासाठी यश येईल का हे पाहावं लागणार आहे. कारण येथे शिंदे, त्याबरोबर देवी आणि चिवटे आणि बागल यांना एकत्र आणायचं आहे. त्यामुळे इथे कसा निर्णय होतो हे पाहावं लागणार आहे. याशिवाय हे जे करमाळा तालुक्यातील प्रमुख गट आहे ते आपण पाहिलं. याशिवाय ढाणे असतील, फंड आहेत, त्यानंतर करमाळात घोलप घोलप यांचे देखील नगराध्यक्ष पदासाठी नाव चर्चेत आहे. त्यांना देखील बागल गटाकडून उमेदवारी दिली जाऊ शकते. ते उमेदवार ऐनवेळी जाहीर होऊ शकतो. याशिवाय जे इतर जे घटक आहेत त्यांच्या देखील यामध्ये भूमिका महत्वाच्या ठरणार आहेत. मात्र आत्ताच्या क्षणाला ज्या चर्चा आहेत त्यामध्ये देवी आणि सावंत यांच्यावरती बरीचशी पुढची समीकरण समीकरण अवलंबून राहू शकतात असं बोललं जात आहे. येणाऱ्या काळात हे कसे समीकरण फिरतील, आखली जातात हे पाहू तर लागणारच आहे. मात्र यामध्ये नागेश कांबळे असतील, दशरथ कांबळे असतील, एकूणच जे कांबळे यांचे मतदान आहे ते देखील यामध्ये महत्वाचे ठरू शकतं. त्यांचा कल कोणाकडे राहील यावरती येणारा निकाल अवलंबून असेल असं बोललं जात आहे. मात्र सध्याच्या निवडणूक जाहीर झालेली आहे. यापुढे दोन तीन दिवसात अनेक उला म्हणजे घडामोडी घडतील. दहा तारखेपासून उमेदवारी अर्ज दाखल केले जाणार आहेत. यामध्ये अर्ज किती दाखल होतात, कुणाचे पुन्हा मागे घेतले जातात, युती आघाड्या यावरती बरंच अवलंबून आहे. याबाबत करमाळा तालुक्याच्या राजकारणाबाबत नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कळवा. धन्यवाद.